बघा आपल्याला काय बघायचंय, अणूचं अंतरंग. आता अणूचं अंतरंग जर ख्रिस्तपूर्व म्हणजे इसवी सन पूर्व, इसवी सन इसवी सन पूर्व सहावे शतक, सहावे शतक म्हणजे बघा आता आपण कितव्या ह्याच्यात आहे रे, दोन हजार चोवीस. दोन हजार चोवीस हे कधीपासून झालं, इसवी सन पासून चालू झालं. ठीक आहे, त्याच्या पाठीमागे सहाशे वर्ष म्हणजे ह्याच्यात सहाशे वर्ष ऍड करायची म्हणजे किती रे, सव्वीसशे चोवीस वर्षापूर्वी. किती वर्षापूर्वी, सव्वीसशे चोवीस वर्षापूर्वी. जर सरासरी जर बघितलं म्हणजे ह्या वर्षापूर्वी जर आपण विचारात घेतला तर ह्या वेळी म्हणजे इसवी सन पूर्व सहाव्या शतकामध्ये कनाद ऋषी, कनाद ऋषी कोण रे, कनाद ऋषी यांनी काय सांगितलं की कोणत्याही वस्तूमध्ये किंवा कोणत्याही द्रवामध्ये, कशामध्ये, द्रवामध्ये लहानात लहान कण असतो, लहानात लहान कण असतो. काय असतो, कण असतो. आणि तो कण अविभाज्य, अविभाज्य किंवा नाशवंत नसतो, नाशवंत नसतो, नाशवंत नसतो. त्याला त्यांनी परमाणू म्हटलं. काय म्हटलं, परमाणू. परमाणू म्हणजे लहानात लहान कण. थोडक्यात काय अर्थ आहे, परमाणूचा अर्थ काय तो लहानात लहान कण. बघा त्यांनी काय सांगितलं, कोणतीही वस्तू जर बघितली तर लहानात लहान कणापासून बनते आणि तो कण कसा असतो रे, अविभाज्य, नाशवंत नाशवंत नसतो, त्यालाच किंवा अनाशवंत म्हणू शकतो आपण. त्याला काय म्हणू शकतो, नाशवंतच्या ऐवजी कोणता शब्द वापरायचा, अनाशवंत, अनाशवंत असतो. तर अशा गोष्टीला कनाद ऋषींनी काय म्हटलं रे, परमाणू म्हटलं. आणि परमाणूचा अर्थ काय असतो, लहानात लहान कण. काय अर्थ असतो, लहानात लहान कण. <coughs> सॉरी. त्याच्यानंतर बघा डेमोक्रेटिक्स, डेमोक्रेटिक्स सॉरी डेमोक्रेटिक्स नाही, डेमोक्रेट्स हा जो आपल्याला शास्त्रज्ञ मिळतो. सॉरी <coughs> डेमोक्रिट्सनं काय केलं बघा, तर डेमोक्रिट्स हा ग्रीक शास्त्रज्ञ आहे. कोण आहे? ग्रीक शास्त्रज्ञ किंवा संशोधक आहे, तत्ववेत्ता आहे. त्यानं ख्रिस्तपूर्व पाचवे शतक, कधी रे? ख्रिस्तपूर्व पाचवे शतक, ख्रिस्त पूर्व पाचवे शतक, ख्रिस्तपूर्व पाचवे शतक म्हणजे काय? इसवी सन पूर्व पाचवे शतक. किती? इसवी सन पूर्व पाचवे शतक म्हणजे कधी आला रे हा? आता दोन हजार चोवीस आहे, तर याचं शतक कोणतं रे? पंचवीसशे चोवीस वर्षापूर्वी. कधी? पंचवीसशे चोवीस वर्षापूर्वी. हा किती वर्षापूर्वी होता रे? सव्वीसशे चोवीस वर्षापूर्वी. म्हणजे हा मोठा आहे, शंभर वर्ष पाठीमाग. आणि ख्रिस्त पाचव्या शतकामध्ये, ख्रिस्त पाचव्या शतकामध्ये कुणी रे? डेमोक्रिट्सनं आपल्याला काय सांगितलं बघा, की कोणत्याही द्रव्यामध्ये म्हणजे कोणत्याही वस्तूमध्ये काय असतं? लहान कण असतो, लहान कण असतो किंवा लहान कणापासून ती वस्तू बनते आणि ह्या लहान कण कापता येत नाही, लहान कण कण कापता येत नाही, कापता येत नाही. आणि हा न कापता येणारा जो असतो त्यालाच त्यानं ॲटम म्हटलं. काय म्हटलं? ॲटम. त्याला काय म्हटलं त्यानं? ॲटम असं म्हटलं. ॲटम म्हणजे न कापता येणारा. ॲटम म्हणजे काय? न कापता येणारा. हा शब्द ऍक्च्युअल मध्ये ॲटमॉस कशापासून आलेला आहे? तर इथं मी लिहितो पाहिजे तर थोडस आपल्याला कळेल असं. ॲटमॉस, ॲटमॉस म्हणजे न कापता येणारा, न कापता येणारा म्हणजेच काय? ॲटम. म्हणजेच काय? ॲटम. आणि तो लहानात लहान कण असतो असं डेमोक्रेट्सनं म्हटलेलं आहे. बघा त्याच्या अगोदर कुणी म्हटलंय? कणाद ऋषींनी म्हटलंय. भारतातले कणाद ऋषी, कणाद ऋषींनी काय सांगितलंय? लहानात लहान कण असतो तो अविभाज्य असतो. म्हणजे काय? अविभाज्य म्हणजे काय रे? ते तुकडे करता येत नाहीत. काय करता येत नाहीत? तुकडे न करता येणारा कण म्हणजेच काय असतो? तर परमाणू. परमाणू म्हणजेच लहानात लहान कण. डेमोक्रेटिसनं पण तेच सांगितलं. काय सांगितलं डेमोक्रेटिसनं? काय सांगितलं? लहान कण असा असतो की त्याला कापता येत नाही आणि कापता न येणाऱ्या कणाला काय म्हणतात? ॲटम असं म्हणतात. काय म्हटलं जातं? ॲटम असं म्हटलं जातं. आणि त्यालाच आपण मराठीमध्ये काय म्हणतो? अणु. त्यालाच आपण मराठीमध्ये काय म्हणतो? अणु. मग ह्याच आपल्याला काय बघायचं आहे? अंतरंग बघायचं आहे. म्हणजे ह्या अणूच्या आत काय असतंय, काय भरून ठेवलंय काय, तर हे बघायचं आहे. मग याचा प्रयत्न पहिल्यांदा कुणी केला? तर डाल्टन यांनी केला. कुणी? डाल्टन. डाल्टनचा अणुसिद्धांत म्हणतात त्याला, डाल्टन अणु सिद्धांत.
डाल्टननं काय सांगितलं? तर डाल्टननं वेगळं काय सांगितलं नाही. डाल्टननं काय सांगितलं बघा, हा अठराशे तीन मध्ये त्यानं सांगितला. कधी? अठराशे तीन. ही खूप जुने आहेत, ही इसवी सन पूर्व मधले आहेत आणि हा इसवी सनातला आहे, म्हणजे आत्ताचा दोनशे वर्षापूर्वीचा. आता दोन हजार आहे, म्हणजे दोनशे वर्षापूर्वी यानं मांडलेला हा सिद्धांत आहे. कोणता? डाल्टन अणुसिद्धांत. आता डाल्टननं अणुसिद्धांत काय मांडला? तर बघा डाल्टन काय म्हणतो, डाल्टन काय म्हणतो तर द्रव्य द्रव्यामध्ये अणु, द्रव्य हे अणुचे बनलेले असते आणि अणु हे अविभाज्य अनाशवंत असतात. काय मिळतं आपल्याला? द्रव्य किंवा आपण त्याला द्रव्य हे अणुचे बनते आणि अणु अनाशवंत अनाशवंत व अविभाज्य असतात. हे मी अगोदरच सांगितलंय, अविभाज्य असतात असतात. बघा अजून त्याने काय सांगितलं तर एका मूलद्रव्याचे सर्व अणु काय येतात? एका मूलद्रव्याचे द्रव्याचे सर्व अणु सर्व अणु एक समान असतात, एक समान असतात. बघा किती सोपं सांगितलंय त्यानं. काय सांगितलं? द्रव्य हे कशापासून बनतं? अणुपासून बनतं. अणु कसे असतात? अनाशवंत अविभाज्य. आणि एका मूलद्रव्याचे सगळे अणु कसे असतात? एक समान. आणि भिन्न मूलद्रव्याचे अणु कसे असणार आहेत? वेगवेगळे किंवा भिन्न असणार आहेत. असा डाल्टननं सिद्धांत मांडला. आता बघा ह्या डाल्टननं सिद्धांत मांडला, परंतु एक साहेब आलेत. कोण आलेत बघा? जे जे थॉम्सन. जे जे थॉम्सन यांनी अणूच्या आत अणूमध्ये काय असतो म्हणून दाखवून दिलं? इलेक्ट्रॉन. कोण असते? इलेक्ट्रॉन असतो. मग आता इलेक्ट्रॉन हा कसला येतो? तर ऋण प्रभारित. कसला येतो? ऋण प्रभारित. बघा इलेक्ट्रॉन हा कसला येतो? ऋण प्रभारित. बघा जे जे थॉम्सनने सांगितलं की अणूमध्ये काय असतात? इलेक्ट्रॉन असतात. याच्यामुळे काय झालं रे? डाल्टनच्या सिद्धांताला जरा धक्का बसला. का धक्का बसला? कारण त्यानं काय सांगितलंय? अनाशवंत आणि अविभाज्य असतात. परंतु जे जे थॉम्सननं काय केलं? अणूमधनच आणि एक बारीक कण काढला आणि त्यालाच नाव काय दिलं? इलेक्ट्रॉन.
बघा, म्हणजे थोडक्यात काय झालं रे, डाल्टन काय म्हणत होता? अविभाज्य आणि अनाशवंत असा कोण असतो? अणू असतो. परंतु थॉम्सननं काय केलं? त्याच्यामधनं बारीकसा एक काय केला? घटक काढला आणि त्याला काय नाव दिलं? इलेक्ट्रॉन. म्हणजेच अणूची अणूचे भाग होऊ शकतात का? होऊ शकतात. म्हणजेच अविभाज्य हा भाग त्याचा काय झाला? जरासा चुकला. कुणाचा अविभाज्य भाग चुकला रे? डाल्टनचा. डाल्टन काय म्हणत होता? अणू फोडताच येत नाही. अणू काय करता येत नाही? फोडता येत नाही. परंतु जे जे थॉम्सनच्या शोधानं काय झालं? अणूमधनं इलेक्ट्रॉन बाहेर पडले. म्हणजे अणू काय झाला? विभाजित झाला. अणूमधला काय झाला? छोटासा भाग बाहेर पडला. मग अणूचा जर हा भाग बाहेर पडतोय आणि त्याच्यावरती कोणता प्रभार असतोय? ऋणप्रभार. पण अणू हा उदासीन दिसला त्यांना. उदासीन म्हणजेच काय रे? कोणताही प्रभार नसलेला. कोणताही प्रभार नसलेला नसलेला कोण दिसला रे? अणू दिसला. मग आता बघा, जे जे थॉम्सन काय म्हणतोय? इलेक्ट्रॉन वरती ऋण प्रभार असतोय. मग इलेक्ट्रॉन हे कशामध्ये असतात? अणूमध्ये असतात. मग अणूवरती काय यायला पाहिजे होता रे? ऋण प्रभार यायला पाहिजे होता. परंतु अणूवरती कोणताच प्रभार नसतोय. असं कसं? प्रश्न पडला. असं कसं? म्हणजे तिथं कोणतरी असणार आहेत. कोण असणार आहेत? धनप्रभार असणार आहेत. आणि आपण शिकलो काल एक गोष्ट शिकलेलो, अणूच्या केंद्रकामध्ये काय असतात? धनप्रभार. त्यांनाच आपण प्रोटॉन म्हणतो. आणि बाहेर कोण फिरत असतात? इलेक्ट्रॉन. त्याच्यावरती कोणता प्रभार असतो? ऋणप्रभार. आणि जेवढा धनप्रभार आत तेवढा ऋणप्रभार बाहेर असतो. आणि त्यामुळं अणुवरचा प्रभार काय होतो? निघून जातो. आणि त्याच्यावरती कोणताच प्रभार नसतो. आणि त्यालाच आपण काय म्हणतो? उदासीन म्हणतो. मग हे आपण काल जे बघितलं ते अजून पुढं आहे. आपण हे अजून मागणं सुरुवात केली आहे एकदम अगोदरपासून. मग त्याच्यामध्ये आपल्याला काय बघायला मिळालं? उदासीनपणा का? मग हे उदासीनपणा शोधून काढण्याचं काम कुठल्या शास्त्रज्ञांनी केलं? आणि ते म्हणजेच कोणी केलं? थॉम्सन यांनी. म्हणून बघा, थॉम्सन यांनी आता एक नवीन सिद्धांत मांडला. त्यालाच काय म्हणलं जातं बघा, थॉम्सन चा प्लम पुडिंग पुडिंग अणु प्रारूप. काय म्हणलं जातं? थॉम्सनचे म्हणजे सॉरी थॉम्सनचे प्लम पुडिंग प्रारूप, अणुप्रारूप. आता त्यानं काय सांगितलं बघा, त्यानं असं सांगितलं की अणुमध्ये अणु हा असा गोल आहे, ठीक आहे. ह्या अणूचा सगळा भाग जो आहे अणूचा हा सगळा जो भाग आहे तो काय आहे? तर धनप्रभारानं भरलेला आहे. कशानं भरलाय? धनप्रभारानं भरलेला आहे. आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काय पडलेले आहेत? असे इलेक्ट्रॉन पडलेले आहेत. थोडक्यात ह्याला कशाचं? तर कलिंगड, कलिंगडाचे रूप कुणाचं असतं? अणूचं. असं कुणी सांगितलं? थॉम्सन बाबांनी सांगितलं. कुणी सांगितलं? थॉम्सन या शास्त्रज्ञाने काय सांगितलं? कलिंगडाचं रूप असतं. कलिंगडाचं रूप म्हणजे काय रे? तर कलिंगड कसं असतंय? आतनं लाल आणि त्याच्यामध्ये काय असतात रे? बिया असतात ना, अशा काळ्या काळ्या टिपक्या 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 टिपक्या. मग जे लाल भडक भाग आहे तो लाल भडक भाग म्हणजे काय? धनप्रभार. कोणता प्रभार? धनप्रभार. आणि जे काळ्या टिपक्या आहेत ते काय? इलेक्ट्रॉन. काय आहेत? इलेक्ट्रॉन. आणि इलेक्ट्रॉन म्हणजे काय? ऋणप्रभार. ऋणप्रभार. आणि म्हणून काय होतंय? जेवढा धनप्रभार असतो तेवढाच काय असतो? ऋणप्रभार. आणि त्यामुळं अणू कसा असतो? उदासीन. असं कोण म्हंटल? थॉम्सन बाबा म्हटले. बघा, थॉम्सन यांनी काय सांगितलं? तर थॉम्सन यांनी प्लम पुडिंग. आता प्लम पुडिंग म्हणजे नेमकं काय असतंय? तर लक्षात ठेवायचं, जसं आपण केक तयार करतो आणि त्याच्यावरती काय काहीतरी टाकायचं, असं चेरी वगैरे टाकायच्या, मग ते टाकल्यानंतर जसं दिसतंय तसं आकृती कुणाची असते? अणूची असते, असं सांगितलं. परंतु ह्या अणूमध्ये म्हणजे त्याच्यानंतर रुदरफोर्ड आले. कोण आलेत? रुदरफोर्ड. आणि रुदरफोर्डनं नवीन एक काय मांडलं? तर त्यांचं मॉडेल मांडलं. त्यालाच आपण काय म्हणतो? रुदरफोर्डचं अणुप्रारूप. त्याला काय म्हणलं जातं? रुदरफोर्डचं अणुप्रारूप. आता रुदरफोर्डनी काय केलं? तर रुदरफोर्डनी अल्फा कणांचा मारा केला. कशावरती केला? तर सोन्याच्या पातळ पापुद्र्यावरती केला. आणि त्याच्यामधून त्यांना काय दिसून आलं, काय त्यांनी त्यांना कळालं, ते आपल्याला कशामध्ये बघायला मिळतं? तर रुदरफोर्डच्या अणुप्रारूपामध्ये बघायला मिळतं. पहिली गोष्ट बघा, आपण आता काय बघायला लागलोय? अणुचा अंतरंग बघायला लागलोय. अणुचा अंतरंग बघण्या अगोदर अणु काय असतो हा कुणी सांगितला? तर कणाद ऋषींनी सांगितलं. कणाद ऋषींनी काय सांगितलं? कोणतं पण द्रव्य घ्या, द्रव्य, द्रव नव्हे, द्रव्य म्हणजेच काय? वस्तू, काही पदार्थ, कुठला पण पदार्थ घ्या, काही घ्या, त्या पदार्थामध्ये काय असतात? छोटे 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 कण असतात. आणि ते लहान लहान कण असतात ना, ते लहान लहान कण कसे असतात? अविभाजन अनाशवंत असतात. आणि अविभाज्य अनाशवंत कणांनाच काय म्हटलं? परमाणू असं म्हटलं. कुणी म्हटलं? कणाद मुनींनी. कधी म्हटलं? सहाव्या शतकात, इसवी सन पूर्व सहाव्या शतकात. त्याच्यानंतर कोण आले? डेमोक्रिट्स आले पाचव्या शतकामध्ये, इसवी सन पूर्व किंवा ख्रिस्तपूर्व पाचव्या शतकामध्ये आले. आणि त्यांनी काय सांगितलं? लहान लहान कण असतात, ते कण कापता येत नाहीत आणि न कापता येणाऱ्या कणांना काय म्हटलं जातं? ॲटमॉस.
आणि त्याच्यापासूनच कोणता शब्द आला? ॲटम. कोणता शब्द आला? ॲटम. ॲटमॉस म्हणजे काय? न कापता येणारा. आणि न कापता येणारा म्हणून त्याला काय म्हटलं? ॲटम म्हटलं. आणि त्यालाच आपण मराठीमध्ये काय म्हणतो? अणु म्हणतो. मग हा अणु असतो कसा हे सांगण्याचं काम पहिल्यांदा कोणी केलं? डाल्टन यांनी केलं. कधी केलं? अठराशे तीन यांनी तीन तीन मध्ये केलं. अठराशे तीन मध्ये त्यांनी काय सांगितलं? द्रव्य हे कशापासून बनलेलं असतं? अणुपासून बनलेलं असतं. अणु हे कसे असतात? अनाशवंत अविभाज्य असतात. एका मूलद्रव्याचे सर्व अणु कसे असतात? एक समान असतात. मग मात्र जे जे थॉम्सन साहेब आलेत आणि हे जे जे थॉम्सन यांनी काय सांगितलं? अणुमध्ये कोण असतात? इलेक्ट्रॉन. आणि इलेक्ट्रॉन हे ऋण प्रभारित असतात. मग ऋण प्रभारित जर इलेक्ट्रॉन असतील तर अणुवरती काय यायला पाहिजे होता? ऋण प्रभार यायला पाहिजे होता. परंतु अणुवरती ऋण प्रभार नाही, कोणताच प्रभार नाही. मग कोणताच प्रभार नाही याचा अर्थ काय? तिथं धनप्रभार असला पाहिजे. आणि म्हणून मग थॉम्सन यांनी आपलं अणुप्रारूप मांडलं. आणि त्या अणुप्रारूपात अणुप्रारूप कधी मांडलं त्यांनी? एकोणीसशे चार. म्हणजे बघा, डाल्टन यांनी अठराशे तीन मध्ये मांडलं आणि यांनी एकोणीसशे चार, जवळजवळ शंभर वर्षानंतर कुणाचं प्रारूप आलं? थॉम्सनचं. ते कसलं आहे? Plum pudding. म्हणजे त्याच्यामध्ये काय असतो? असा धनप्रभार सगळीकडे पसरलेला असतो आणि त्याच्यावरती प्लम टाकल्यासारखे म्हणजेच काय पुडिंग केल्यासारखं आपल्याला बघायला मिळतात, असे कण बघायला मिळतात. मग मी त्याला नाव काय देतोय रे? कलिंगड. कलिंगड आपल्याला माहित आहे, कापलं की सगळं आतनं कसं असतंय? लाल भडक. ते लाल भडक भाग म्हणजेच काय? धनप्रभार. आणि त्याच्यामध्ये ज्या बिया असतात त्या म्हणजेच काय? इलेक्ट्रॉन. त्यालाच आपण काय म्हणतो? ऋणप्रभार. आणि हा धनप्रभार आणि ऋणप्रभार समान असतो, त्यामुळं अणुवरती कोणत्याही प्रकारचा प्रभार नसतो आणि त्यामुळे अणु कसा असतो? उदासीन असतो. लक्षात आलं? लक्षात आलं का? आपण उद्याच्या लेक्चरला रुदरफोर्डचं प्रारूप बघूया. आपण आता इथं थांबूया.